नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत पेपर कटिंग आणि पेपर कटिंग आपली पेपरवर झाली, त्याच्यानंतर आपण ते ब्लाऊज पिसावर ठेवून त्याला ॲडजस्ट कसं करायचं किंवा आपल्याला जर पेपर कटिंगमध्ये बदल करायचा असेल तर तो कशा पद्धतीने बदल केला पाहिजे किंवा आपल्याला पण करता येईल, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपलं Blouse Finishing हे यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड हे आपलं फेसबुक चॅनल आहे. दोन्ही चॅनलला तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला माझी टेक्निक सगळी लक्षात येईल आणि ज्या गोष्टी कळाल्या नाही त्या गोष्टीची कमेंट करा, म्हणजे आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. तर चला आपण कटिंग करू. तर आपल्याला फेसबुकला एक कमेंट आली होती एका ताईंची, पेपर कटिंग जर असेल तर तो कटोरी ब्लाऊजला वापरला जातो किंवा साध्या ब्लाऊजला. तर तसं काही नाही, ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तर तोच पेपर कटिंग तुम्ही अस्तरवाला ब्लाऊज पण कट करू शकता किंवा तुम्ही बिना अस्तरचा पण ब्लाऊज त्या पेपरनुसार कटिंग करता, त्याच्यामध्ये काही बदल नसतो. जे आपल्याला चेस्टनुसार आपल्याला जास्त मार्जिन घ्यावी लागते हे 2 इंच तेच आहे. समजा ही चेस्ट आहे आणि ही एक्स्ट्रा मार्जिन जे असतं हे आपल्याला लुजिंगसाठी असतं. तर असं काही नाही, फक्त आपल्याला बदल काय करायचा असतो पेपर कटिंग जर असेल तर. आता मी जे दाखवते ते माप सगळ्यांनाच बसतं असं नाही, म्हणजे उंची असू द्या किंवा गळा असू द्या, हे छोटे छोटे बदल तुम्ही तुमच्या पद्धतीने करायचे असते. तर आता आपण उंची बघूयात. आता ज्या कस्टमरचं ब्लाऊज होता त्या कस्टमरची उंची आपण पाहू. आता व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण युजफुल होईल. आता आपण बघणार आहोत, आता हा व्हिडिओ आहे 38 चेस्टमध्ये पेपर कटिंग, बरोबर. आणि ह्या कस्टमरची चेस्ट पण 38 आहे, जे मी ब्लाऊज पीस कट करते. पण आता आपल्याला बदल कोणता करायचा आहे, कस्टमरची शिवून उंची आहे 14, तर आपल्याला घ्यावं लागेल 15, बरोबर. आता सगळी उंची याच्यामध्ये 14 येते आणि हा ब्लाऊज होणार 13 इंचावर. मग आपल्याला बदल कोणता करायचा आहे, आपल्याला उंचीमध्ये कपड्यावर 1 इंच जास्त घ्यायचं आहे, तर आपण 1 इंच जास्त घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मी ही मार्किंग केली, बरोबर. आता 15 इंच जिथं येतं मग आपण इथूनच धरू, 15 इंचावर एक मार्किंग केली, कारण पेपर कटिंग ही 14 इंचाची होती. पाहू शकतात, आलं आपलं माप बरोबर 15वर. आणि असं जरी चेक केलं तर ही मार्किंग इथं आहे 15 इंचाचा ब्लाऊज आणि अर्धा इंच वरती जातं, अर्धा इंच खाली राहतं. मग त्याच्यानंतर आपलं ब्लाऊज शिवून 14 इंचाचा होईल, बरोबर. बघू शकतात. आता आपण उंची अशा पद्धतीने वाढवू शकतो किंवा एखाद्याला याच्यातून पण उंची कमी करायची तर त्यांनी सरळ जेवढी उंची कमी करायची तेवढं आपल्याला खालच्या बाजूनी पेपर फोल्ड करायचा आहे, किंवा जर जास्त घ्यायची असेल तर तुम्ही पेपर जास्त वाढवून घ्या.
तरी चालते. जसं मी आत्ता उंची मला 15ची लागत होती तर मी 1 इंच याच्यामध्ये जास्त घेतलं. बाकी आपल्याला बदल कुठेही करायचा नाही. ह्या गोष्टी समजत असेल तर कमेंट करा आणि नाही समजलं तरी आपण याच्यावर परत एकदा व्हिडिओ बनवू, कारण जे नवीन आहेत त्यांना थोडासा प्रॉब्लेम येतो. ही जी शिलाई मार्जिन आहे आपण याला पण मार्किंग करून घेऊ. आता मी काय बदल केला, फक्त उंचीमध्ये बदल केला, पेपर कटिंग तीच वापरली जी 38ची मी याच्या अगोदर पण याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता आपल्याला जी गळा मार्किंग आहे ती इथं आपण मार्किंग करून घेऊ थोडीशी, म्हणजे पॉईंट हुकायला नको. आता पाठीमागचा गळा 10.5 इंचाचा घेऊया. तुम्ही तुमच्या पद्धतीने आवडीनुसार घेऊ शकता. जसा हा गळा मी 10 इंचाचा घेतला, आता याच्यावर तर आपल्याला घ्यायचा नाही, तर मग मी 10.5 इंचाचा घेतला, कारण आपण शोल्डरचा पॉईंट हा दिलेला आहे. वरती 2.5 इंच घेतले तर मग मी खाली 3 इंच तरी घेणार, म्हणजे हा अंतर 3 इंचाचा वर 2.5 इंचाचा घेतलाय. आता हा झाला आपला पाठीचा भाग एकदम क्लिअर कट. आपण याची कटिंग करूया. आता मी तुम्हाला एक एक पार्ट समजून सांगते. आता जरी तुम्हाला कंबर पण चेक करायचा असेल तर तुम्ही कमरेचा चौथा भाग अधिक त्याच्यामध्ये 2.5 इंच घ्यायचे डायरेक्ट. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. तरी पण मग मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये बदल कसा करायचा. कस्टमरचं कंबर आहे 33 इंच, पटकन आपण चेक करू. 33वर 16.5 हा दुसरा भाग झाला आणि 8.25 हा चौथा भाग झाला. तर आपण इथं एक मार्किंग करू आणि 1 इंच आपली टक्ससाठी जातो, बरोबर. हे 1.5 इंच जे आपल्या शिलाई मार्जिन म्हणजे येऊन एकच होतं. डायरेक्ट आपण 2.5 इंच जरी घेतलं तरी माप एकच येतं. आता हा झाला पाठीचा भाग, तर आपण याला लगेच कट करू. आपण 1 इंचामध्ये याला जास्त घेतले. आता तेच 1 इंच अजून आपल्याला कशामध्ये कव्हर केलं पाहिजे मी तुम्हाला ते दाखवते. हा पाठीचा भाग मी अशा पद्धतीनेच कट करते, म्हणजे ज्यावेळेस आपण अस्तरवर ठेवतो, सॉरी मेन ब्लाऊज पिसावर ठेवतो त्यावेळेस एकदम फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता पाठीचा भाग झाल्याच्या नंतर आपण अगोदर बाही कटिंग करू.
बाही कटिंग करण्याचं कारण एकच आहे का आपण हा 90 पॉईंट पीस नव्हता, 80 पॉईंटमध्ये आपल्याला कपडा पुरत नाही, तर मी 2 अस्तर जॉईन केले याला. 80-80 जरी असेल तरी चालते किंवा मग आपल्याकडे थोडंफार उरलेलं असतंच कधी पण, त्याच्यातून जरी ॲडजस्ट केलं तरी चालते. आता मी तुम्हाला बाही दाखवते, कारण पेपर कटिंगमध्ये मी बाही कट केलेलीच नव्हती. आता बाहीचं माप घेताना कसं घेतलं पाहिजे, व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण नीट लक्ष देऊन बघा. हे जे माप आहे आपल्याला तिरकं माप घ्यायचं आहे, जवळजवळ 8.5 घ्या. आता 8.5ची घडी जर बोललं तर आपल्याला 1-1.5 इंच जास्त लागतं, इथं 1 इंच जास्त आले. आता आपण 2 लेअरला जॉईंट देऊ आणि 2 लेअर आपले एकदम करेक्ट निघते. आता आपण कस्टमरची बाही चेक करू. जेवढी कस्टमरची बाही आहे 6.5 इंच, तर त्याच्यामध्ये आपण 7.5 इंचावर एक मार्किंग करू. 1 इंच आपण जास्त घेतले. आपल्याला कधी पण घडी व्यवस्थित घ्यायची म्हणजे आपल्याला बाही कमी पडत नाही. त्याच्यानंतर आपल्याला 3 इंच खाली यायचं आहे, 2 इंचाहून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला चेक करायचं आहे दंडघेर किती आहे. जेवढा दंडघेर आहे त्याच्यामध्ये आपण मार्जिनसाठी 2 इंच ठेवूया. दंडघेर आहे कंप्लीट 6 इंच, त्याच्यामध्ये आपण 2 इंच जास्त ठेवू. हे 2 इंच आपण इथं मिक्स करायचे आहेत आणि जो दंडघेर आहे ते आपल्याला इथं मिक्स करायचं आहे. बाकीचं आपण कटिंग करून टाकू. आता आपल्याला फक्त दोनच साईडला एवढंच जॉईंट द्यायचं आहे, बाकीचं परफेक्ट आहे कटिंग. आता ही पण झाली आपली बाही कटिंग. आता उरलेलं मी तुम्हाला दाखवते बाकीच्या पॅटर्नमध्ये काय कसं ठेवून आपल्याला कटिंग केली पाहिजे किंवा कुठं काय वाढवायचं आहे. आता आपला हा समोरचा पार्ट आहे, तर जिथं आपल्याला ॲडजस्ट होईल तिथं आपण ठेवून घेऊ. याच्यामध्ये कुठंही कमी किंवा कुठंही जास्त काहीच करायचं नाही, एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज बसणार. आता मी कमी कुठं केलं, फक्त उंचीमध्ये. गळा मी माझ्या आवडीनुसार टाकला, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा टाकू शकता. एकदा मी इथपासून उंची चेक करते किती बसते, कंप्लीट 12.5 इंच, काहीच हरकत नाही, एकदम परफेक्ट बसणार. आपण याच्यामध्ये काहीच बदल केला नाही, कारण आपण चेस्टनुसार कटिंग केलेली होती पेपरची.
आपल्याला बदल फक्त दोनच ठिकाणी करायचा आहे. एक क्रॉस पट्टीमध्ये उंची वाढली म्हणून, समजा उंची जर बरोबर पेपरची असते तर आपल्याला त्या गोष्टी पण कराव्या लागल्या नसत्या. समजून सांगण्यासाठी मी व्हिडिओ स्लो करते, नाहीतर हा व्हिडिओ एकदम कमी वेळात पण होऊ शकतो, पण त्यावेळेला तुम्हाला काही समजणार नाही आणि माझा व्हिडिओ टाकून काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते एकदम सविस्तर, का ज्या वेळेस तुम्हाला जर समजलं तर मी व्हिडिओ टाकण्याचा उपयोग होईल, किंवा जर नाही जर झाला तर त्याचा काही फायदाच होणार नाही. आता जी ही क्रॉस पट्टी आहे, आता आपण उंचीमध्ये 1 इंच जास्त घेतलं तर मग आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच जास्त घ्यायचं आहे. बाकीची क्रॉस पट्टी जशी आहे तशीच ठेवायची, बघू शकता. आता ही क्रॉस पट्टी थोडी मोठी झाली, पण शिवण्यामध्ये 1 इंच बरोबर ते मुडपून जाणार. आता आपण बदल क्रॉस पट्टीमध्ये आणि पाठीमागच्या उंचीमध्ये केला, ही गोष्ट लक्षात घ्या. आता आपल्याला कटोरी काढायची. कटोरीमध्ये कुठेही काहीच बदल करायचा नाही. आता मी वेगळा पीस घेतलाय कारण 80 पॉईंटमध्ये तेवढंच निघलं पार्ट. आता याच्यामध्ये कटोरी वेगळ्या पद्धतीने जसं आहे तसं आपल्याला ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये कुठेही काहीच वाढवायचं नाही, एकदम जशी कटोरी आहे तसंच आपण याची कटिंग करू. जे सिंपल आहे की नाही नक्कीच कमेंट करा. आता टक्स आपण जसं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितले, ज्यावेळेस आपण टक्स घेतो त्यावेळेस कोणती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज एकदम कंप्लीट झाला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.